जय शिवराय. आज आम्ही सर्व इकडे आलो आहोत. आपला मराडेपाडा नावाचं एक गाव आहे आपल्या भिवंडी तालुक्यातील, ठाणे जिल्ह्यातील, आणि हे गाव सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर एका कारणाने गाजते आणि ते कारण म्हणजे आमच्या राजाभाऊ चौधरी यांनी त्यांच्या संकल्पनेतून आणि आमच्या कैलास महाराज निचिते यांच्या संकल्पनेतून एक भव्य दिव्य असं शिवरायांचं मंदिर या ठिकाणी उभं केलेलं आहे. प्रचंड अथक कष्ट करून मातृभक्ती, पितृभक्ती, त्याचबरोबर बंधुभक्ती आणि संपूर्ण या शिवभक्तीच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या प्रचंड इच्छाशक्तीच्या जोरावर हे भव्य दिव्य असं शिवमंदिर उभारलेलं आहे. आणि हे मंदिर उभारताना त्यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे आणि त्यांची या प शिवरायांच्या प्रतीची जी भावना आहे ती अतिशय शुद्ध आणि पवित्र आहे आणि या पवित्र भावनेतून ही वास्तू उभी राहिलेली आहे. आज आम्ही या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे, बघितले आहे आणि एवढं मोठं कार्य एक सर्वसामान्यातलं सामान्य माणसाने उभं केले त्यांच्या इच्छाशक्तीच्या जोरावर. या इच्छाशक्तीला खरंच आपल्या सर्वांचं सहकार्याची आणि आपल्या ज्येष्ठांच्या आशीर्वादाची गरज आहे. त्या माध्यमातून आपणास विनंती करतोय, शहापूर तालुका असेल, हा संपूर्ण ठाणे जिल्हा असेल, या संपूर्ण जिल्ह्याच्या जिल्ह्यासाठी ही भूषणावह घटना आहे, गोष्ट आहे आणि या महान कार्यासाठी आपण राजाभाऊ चौधरींचे खरं तर मानावे तेवढे आभार कमीच आहे, कारण एक शिवरायांची प्रेरणा आपल्याला मिळते, त्यातून अनेक आज आपला इतिहास समोर उलगडला जातोय आणि त्यातून आपल्याला प्रेरणा मिळून आपण आपल्यावर संस्कार घडणार आहेत. तर हे खूप मोठं कार्य त्यांनी केलेलं आहे. या कार्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. त्यांना पुढील त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि सर्व शहापूरकर नागरिकांना देखील मी विनंती करतो की या या ठिकाणी आपल्याला चौदा ते सतरा या तारखेंना येऊन या चौदा ते सतरा तारखांमध्ये दिवसांमध्ये या तीन दिवसांमध्ये भव्य दिव्य असा सोहळा इथे होणार आहे. या भव्य दिव्य सोहळ्याचे आपण साक्षीदार व्हा आणि साक्षीदार होण्याबरोबरच आपला मदतीचा हात देखील या कार्याला लागू द्या. याच्यापेक्षा मोठं कुठलंही कार्य नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.